राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. मान्यवरांनी फोनवरून तसंच प्रत्यक्ष भेटून त्यांचं अभिष्टचिंतन केलं.
मुलुक मैदान तोफ अशी ओळख असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते तथा मोहोळ तालुक्याचे नेते उमेश पाटील यांचा वाढदिवस पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं तसंच त्यांच्या समर्थकांच्या वतीनं विविध कार्यक्रमांनी तसंच उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. राज्यातील नेतेगणांनी देखील उमेश पाटील यांचं विशेष अभिष्ट चिंतन केलं. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. मोहोळ तालुक्यातून समर्थक आणि कार्यकर्त्यांनी आपल्या शुभेच्छा दिल्या. मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी तसंच येथील समस्यांचा निपटारा करण्यासाठी उमेश पाटील यांनी प्रसंगी संघर्षाची भूमिका घेतली. तालुक्यातील जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली. एक मोठा विश्वास लोकांनी उमेश पाटील यांच्यावर दाखवला. त्यांच्याच नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीत तालुक्यात परिवर्तन घडलं. प्रभावी वक्तृत्वाबरोबरच सडेतोड आणि निर्भीड अशी भूमिका उमेश पाटील यांनी कायम राखली. यातूनच त्यांना मोठा जनाधार मिळाला. त्यांची राजकीय आणि सामाजिक कारकीर्द सतत बहरत राहो अशा शुभेच्छा त्यांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात आल्या. दरम्यान सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार करताना मोहोळ तालुक्याच्या विषयी आपण कायमच जागल्याची भूमिका कायम ठेवू. तालुक्याच्या विकासासाठी सामान्य जन, कष्टकरी, शेतकरी यासह सर्व समाज घटकाला न्याय देण्यासाठी आपण कायमच कटिबद्ध राहू. तालुक्यातील जनतेशी आपली कायमच बांधिलकी राहील, आपुलकीचं नातं राहील अशी ग्वाही उमेश पाटील यांनी या प्रसंगी दिली. तसंच सर्वांचं प्रेम सहकार्य याबद्दल त्यांनी आभार देखील मानले.
आपण ज्या विचारानं मला पाठिंबा दिला, माझ्या विचारांना पाठिंबा दिला आणि माझ्या पाठीशी उभं राहून त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रस्थापित शक्तीच्या विरोधामध्ये मला मतदान करून एक प्रकारे आपण जो पाठिंबा दर्शवलेला आहे त्याच्यासाठी मी अतिशय कृतज्ञ आहे आणि आपण दिलेला पाठिंबा जो आहे तो व्यर्थ जाणार नाही याचा मी कसोशीनं प्रयत्न करत राहील. भविष्यकाळामध्ये या तालुक्याचं भवितव्य, या तालुक्याचा विकास, या तालुक्यातल्या लहान थोर मोठ्यांच्या मनामध्ये उमेश पाटील या व्यक्तीच्याबद्दल कधीही यांना पाठिंबा देऊन आपल्याला पश्चाताप वाटेल अशी कुठलीही कृत्य माझ्याकडून होणार नाही याची काळजी नक्की घेईन. या तालुक्याला एक महाराष्ट्रातला क्रमांक 1चा तालुका, क्रमांक 1चा विकसित तालुका म्हणून विकसित करण्याच्या करता जे जे मला करता येईल ते प्रयत्न मी करेन. अर्थात मला आपला पाठिंबा हा जो आहे त्याच्या आधारावरच हे सगळं शक्य आहे. आपल्या सर्वांना आपलं आणि आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य जे आहे ते अतिशय उज्ज्वल घडवायचं आहे. आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातल्या नव्हे तर संपूर्ण जगातल्या व्यवस्थेबरोबर स्पर्धा करत आपल्या तालुक्याला आपल्याला सर्वात पुढं घेऊन जायचं आहे आणि त्याच्याकरता जनतेचा पाठिंबा आवश्यक असतो. लोकशाहीमध्ये अनेक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ह्या लोकांच्या मताने त्या ठिकाणी होतात. त्यामुळे आपलं जे मत असतं ते निर्णायक असतं आणि तुम्हाला ज्याच्याबद्दल वाटतं की ही व्यक्ती प्रामाणिक आहे आणि याची भूमिका प्रामाणिक आहे आणि त्याला खऱ्या अर्थानं आपल्या भागाबद्दल, आपल्या लोकांबद्दल तळमळ आहे, अशांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे.
दरम्यान उमेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी दिवसभर नेतेगण, पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक, विविध क्षेत्रातील मान्यवर यांची रीघ होती. असंच प्रेम आणि स्नेह कायम राहावा अशी अपेक्षा याप्रसंगी उमेश पाटील यांनी व्यक्त केली.